shreeswamisamarth. सगळ्यांना स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज आहे margashirsh महिन्याचा दुसरा गुरुवार. तर आज मी तुमच्यासोबत मी कशी पूजा मांडणी केली किंवा पूजा मांडणी केली तर त्याबद्दलच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले मी जिथे मी पूजा करते ती जागा जी मी आहे ती व्यवस्थित पुसून घेतलेली आहे, कारण गुरुवारी फरशी पुसायची नसते म्हणून गोमूत्र वगैरे टाकून मी तेवढी जागा पुसून घेतली. त्याच्यानंतर पाट ठेवला, पाटावर लाल वस्त्र ठेवलं आणि महालक्ष्मी मातेचा माझ्याकडे फोटो होता, तो फोटो मी ठेवला. त्याच्यानंतर कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचा फोटो होता तो ठेवला आणि जी ग्रंथ लागतो महालक्ष्मी मातेचा तर तो ठेवला आणि त्याच्यानंतर कळस मांडला. कळसामध्ये खाली तांदूळ टाकायचे आणि कळस वरतून ठेवायचा. त्याच्यामध्ये कुंकू, हळद, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं, सुपारी असेल तर सुपारी असं टाकायचं आणि त्याच्यानंतर 5 पानं ठेवून तुम्ही नारळवरती ठेवायचं. तर त्याच्यानंतर तुम्ही 2 पानं घ्यायची. तुमच्याकडे जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ते 2 जोडपान घ्यायची आणि त्याच्यावर एका याच्यावर सुपारी, गणपती स्वरूप सुपारी मांडायची आणि दुसऱ्या पानांवर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर मूर्ती, नाही तर सुपारी मांडली तरीही चालेल. त्याच्यानंतर गणपती बाप्पासाठी तुम्हाला तिथे प्रसाद ठेवायचा आहे. तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकतात. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी साखर ठेवलेली आहे. त्याच्यानंतर महालक्ष्मी मातेसाठी मी दुधाचा नैवेद्य ठेवला आहे, दूध आणि साखरेचा, त्याच्यामध्ये तुळशीचं पान आहे. त्याच्यानंतर केळ आणि हो, ते देवीचा फोटोसमोर जे लाल वस्त्रात आहे तर त्याच्यामध्ये हळकुंड, त्याच्यानंतर गोमती चक्र, त्याच्यानंतर कवड्या, अजून एक वस्तू आहे माझ्या लक्षात येत नाही. तर असे मी म्हणजे लक्ष्मी मातेला आकर्षित करणाऱ्या ज्या वस्तू असतात त्या मी त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. तर ती पोटली करून मी ठेवलेली आहे, जेणेकरून लक्ष्मी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या त्याच्यात मी ठेवलेल्या आहेत, म्हणजे लक्ष्मी माता आकर्षित होते. त्याच्यानंतर आता आपण पूजेला सुरुवात करतोय, तर रांगोळी वगैरे सगळं काढून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता सगळ्यात पहिले मी गणपती स्वरूप सुपारी घेतलेली आहे. त्याच्यावर 11 वेळेस ओम गण गणपती नमः असं मी पाण्याने अभिषेक करून ती सुपारी परत पानावर ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर फोटोला वगैरे सगळीकडे कुंकू, हळद, अक्षदा मी वाहून घेतलेले आहे. तर माझ्याकडे फुलं नव्हती म्हणून मी फुलं वाहिलेली नाहीत. तुमच्याकडे जर फुलं असतील तर नक्की तुम्ही फुलं वाहा. त्याच्यानंतर मी धूप लावायला विसरले होते, तर नंतर मी धूपसुद्धा लावला. तर अशा प्रकारे ही माझी साधी सोपी मी गुरुवारची मांडणी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात की किती छान पद्धतीने मी साधी आणि सोपी मांडणी केली आणि त्यानंतर मी सगळी कथा वाचली. श्री स्वामी समर्थ.